हाय गाईज, सो सर्व विद्यार्थ्यांसाठी गुड न्यूज आहे. BMS साठी एक नवीन कॉलेज ॲड झालेलं आहे. ते कॉलेज कोणतं आहे आजच्या व्हिडिओमध्ये आपण ते पाहणार आहोत. यानंतर आपण काय डिस्कस करणार आहोत, BMS आणि BHMS private stray vacancy round 3चा category wise आणि स्कोर वाईज कट ऑफ काय आलेला आहे, कोणत्या स्कोरचा विद्यार्थी कोणत्या कॉलेजला लागलेला आहे, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ते स्टेप बाय स्टेप पाहणार आहोत. ओके, यानंतर आपण काय पाहणार आहोत, नवीन कॉलेज आलेलं आहे, त्या कॉलेजचा कोड काय आहे, कॉलेजचं नाव काय आहे, त्या ठिकाणी सीट्स किती आहेत, आपण ते देखील पाहू. यानंतर एक्सपेक्टेड कट ऑफ काय राहू शकतो स्ट्रे वॅकन्सी राऊंड 4 साठी, आपण ते देखील थोडक्यात सांगणार आहे. यानंतर आता सांगतो तुम्हाला चॉईस फिलिंग ही सुरू झालेली आहे. तर चॉईस फिलिंग कोणत्या कोणत्या विद्यार्थ्यांना करायची आहे. आता समजा काही विद्यार्थी स्ट्रे वॅकन्सी राऊंड 3 मध्ये लागलेले आहेत, असे विद्यार्थी चॉईस फिलिंग करू शकतात का नाही, आपण हे देखील थोडक्यात डिस्कस करणार आहोत. आणि काही नोट्स आहेत इम्पॉर्टंट, मी तुम्हाला ते देखील सांगणार आहे की तुम्हाला काय काय करायचं आहे BMS प्रायव्हेटसाठी, तुम्हाला काय काय करायचं आहे. 200 ते 220 पर्यंत BMSचा कट ऑफ हा येऊ शकतो, कसा ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे. आणि काही विद्यार्थ्यांना जर रिपीट करायचं नसेल, अदर स्टेटचा ऑप्शन ठेवायचा असेल, ते देखील मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. आलं लक्षात, समजलं? आता आपण स्टेप बाय स्टेप सुरू करू. ओके, सो गाईज आजचा आपला टॉपिक काय आहे, BMS BHMS stray vacancy round 3चा category wise cut off काय आलेला आहे आपण ते पाहणार आहोत. ओके, आणि स्कोर वाईज. ओके, यानंतर गुड न्यूज आहे, BMS प्रायव्हेटचं एक कॉलेज ॲड झालेलं आहे आणि चॉईस फिलिंग ही सुरू झालेली आहे. मी तुम्हाला सांगितलं होतं, मी तुम्हाला सर्वात अगोदर सांगेल की कॉलेज आलेलं आहे, तर आपली शॉर्ट सर्वात अगोदर पडलेली आहे. ओके, सो गाईज यानंतर स्ट्रे वॅकन्सी राऊंड 3च्या अलॉटेड झालेल्या विद्यार्थ्यांना कॉलेज भेटलेलं आहे, ते विद्यार्थी एलिजिबल आहेत का या कॉलेजसाठी, आपण ते देखील पाहणार आहोत. यानंतर ओव्हरऑल ऑल इन्फॉर्मेशन काय आहे आपण ते स्टेप बाय स्टेप डिस्कस करणार आहोत. ओके, काही नोट्समध्ये आता वन बाय वन सुरू करू. ओके, सो गाईज पहिल्यांदा पहा, गुड न्यूज आहे सर्व विद्यार्थ्यांसाठी, स्ट्रे वॅकन्सी राऊंड 4 साठी BMS प्रायव्हेटचं एक कॉलेज ॲड झालेलं आहे आणि चॉईस फिलिंग ही स्टार्ट झालेली आहे. आता प्रोसेस काय आहे ते सांगतो तुम्हाला. ओके, सो गाईज 3386 कॉलेजचा कोड आहे, नॅशनल आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज जे की सिल्लोडचं आहे, हे कॉलेज छत्रपती संभाजीनगरचं आहे. ओके, सो गाईज या ठिकाणी या कॉलेजमध्ये 60 जागा आहेत, यापैकी 9 जागा ज्या आहेत IQ कोट्याला दिलेल्या आहेत आणि आपल्या 51 जागा आहेत त्या मेरिट बेसवरती लागतील. आणि गाईज हे कॉलेज एकदम चांगलं आहे, एकदम चांगलं कॉलेज आहे, रोडवरती कॉलेज चांगलं आहे आणि कॅम्पस देखील ह्याचं खूप मस्त आहे. माऊली आयुर्वेदिक कॉलेज जे की लातूरचं आलं आहे ना, त्याच्यापेक्षा बेटर कॉलेज आहे हे. हे तुम्ही नक्की विचार करा, कारण की ह्याचा कट ऑफ 278+ राहील. आत्ता सांगतो तुम्हाला, तर 51 जागा आहेत तर 100% प्रयत्न करा. आता कॉलेज तुम्हाला कुठे ठेवायचे ते तुमचं डिसिजन राहणार. ओके, सो गाईज यानंतर पहा, चॉईस फिलिंग ही स्टार्ट झालेली आहे. ओके, 16/12/2025 ते 17/12/2025 संध्याकाळी 11 पर्यंत विद्यार्थ्यांना चॉईस फिलिंग करायची आहे. ऑफिशियल नोटीस वगैरे काही आलेली नाहीये. चॉईस फिलिंग काही विद्यार्थ्यांनी केलेली आहे, काही विद्यार्थ्यांना चॉईस फिलिंगचा ऑप्शन येत नाही. तर 17/12/2025ला तुम्हाला भेटून जाईल ती चॉईस फिलिंग. ओके, जर तुम्ही लॉक केला असेल फॉर्म तर अनलॉक देखील करू शकताल. ओके, सो गाईज, यानंतर पहा, स्ट्रे वॅकन्सी राऊंड 3 ला कॉलेज काही विद्यार्थ्यांना अलॉट झालेलं आहे. असे विद्यार्थी या राऊंडला एलिजिबल आहेत, ते चॉईस फिलिंग करू शकतात, काही प्रॉब्लेम नाहीये. इन केस जर तोही जरी तुम्हाला सांगितलं असेल 18 तारखेपर्यंत तुम्हाला ऍडमिशन घ्यायचं आहे, आपली लिस्ट ही कधी लागणार आहे? 18 तारखेला संध्याकाळी लागणार आहे. जरी तुम्ही ऍडमिशन घेतलं असेल आणि तुम्हाला कॉलेज अपग्रेड झालं असेल तरी तुमचं जे स्ट्रे वॅकन्सी राऊंड 3 ला भेटलेलं कॉलेज आहे ते ऑटोमॅटिक रिमूव्ह होतं आणि चौथ्या राऊंडला जे तुम्हाला भेटलेलं कॉलेज आहे त्या ठिकाणी तुम्हाला ऍडमिशन घ्यायचं आहे. त्यामुळे तुम्हाला काही टेन्शन घ्यायची गरज नाहीये. ओके, सो गाईज, यानंतर पहा नोट, स्ट्रे वॅकन्सी राऊंड 3 ला ज्या ज्या विद्यार्थ्यांनी चॉईस फिलिंग केलेली आहे, त्यांना ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज भेटलेलं आहे अशा सर्व विद्यार्थ्यांचे फॉर्म हे अनलॉक झालेले आहेत. सर्व विद्यार्थ्यांचे फॉर्म ऑटोमॅटिक अनलॉक झालेले आहेत. जर तुम्हाला आता दिसत नसतील तर 17 तारखेला तुम्हाला ते दिसतील. ओके, लक्षात, हे सर्व फॉर्म अनलॉक झालेले आहेत. ओके, यानंतर पुढचं पहा गाईज नोट, चॉईस फिलिंग फक्त एकाच कॉलेजची करता येईल गाईज तुम्हाला. जे 3386 आपला कॉलेजचा कोड आहे, हे संभाजीनगरचं जे सिल्लोडचं कॉलेज आलेलं आहे तेच तुम्ही ऍड करू शकता, दुसऱ्या कॉलेजमध्ये काही करता येणार नाही. हे कॉलेज तुम्ही एक नंबर किंवा मध्ये किंवा सगळ्यात शेवटी ठेवू शकतात, पण चेंजेस दुसऱ्या कॉलेजमध्ये तुम्ही करू शकणार नाहीयेत. आता सांगतो, फक्त या एका कॉलेजसाठी चॉईस फिलिंग ही सुरू झालेली आहे. ओके, सो गाईज, यानंतर दुसरा टॉपिक पहा, BMS private stray vacancy round 3चा category wise आणि स्कोर वाईज कट ऑफ काय आलेला आहे 2025चा, आपण तो पाहणार आहोत स्ट्रे वॅकन्सी राऊंड 3चा. ओके, सो गाईज, ओपनसाठी 279 या स्कोरला विद्यार्थ्याला BMS प्रायव्हेटचं कॉलेज भेटलेलं आहे. यानंतर SC कॅटेगरीसाठी 278 या स्कोरवरती विद्यार्थ्याला कॉलेज भेटलेलं आहे. SCच्या मुलीला कॉलेज भेटलेलं आहे, ऑल इंडिया कोट्याची सीट अलॉट झालेली आहे. ओपन आणि SC साठी माऊली आयुर्वेदिक कॉलेज जी की लातूरचं आहे हे कॉलेज अलॉट झालेलं आहे. ओके, यानंतर ST category 228 या स्कोरवरती BMS प्रायव्हेटचं कॉलेज भेटलेलं आहे आणि ते आहे भंडाराचं कॉलेज. ओके, यानंतर VJ category 278 या स्कोरवरती मुलीला सीट भेटलेली आहे. NT1 279 या स्कोरवरती मुलीला सीट अलॉट झालेली आहे. यानंतर NT2 278 वरती मुलीला सीट अलॉट झालेली आहे BMS प्रायव्हेटची. यानंतर NT3 ला मुलाला सीट भेटलेली आहे 276 या स्कोरवरती. OBCच्या मुलाला सीट भेटलेली आहे 278 या स्कोरवरती, पण या विद्यार्थ्याला ऑल इंडिया कोट्याची सीट भेटलेली आहे. ओके, यानंतर SEBC जी आहे 277 या स्कोरवरती BMS प्रायव्हेटचं कॉलेज मुलीला भेटलेलं आहे. लक्षात, आणि या सर्व कॅटेगरीला VJ, NT1, NT2, NT3, OBC आणि SEBCच्या सर्व विद्यार्थ्यांना कोणतं कॉलेज भेटलेलं आहे? माऊली आयुर्वेदिक कॉलेज जे की लातूरचं आहे, हे नवीन कॉलेज आलेलं भेटलेलं आहे या सर्व विद्यार्थ्यांना. आलं लक्षात? आता आपण काय पाहिलेलं आहे, BMS private stray vacancy round 3चा category wise आणि स्कोर वाईज कट ऑफ काय आलेला आहे आणि कोणतं कॉलेज अलॉट झालेलं आहे आपण ते पाहिलेलं आहे. ओके, सो गाईज, यानंतर पहा BHMS private stray vacancy round 3चा category wise आणि स्कोर वाईज कट ऑफ काय आलेला आहे 2025 साठी आपण ते पाहणार आहोत. BHMS चा देखील मी कट ऑफ तुम्हाला सांगत आहे. ओके, सो गाईज, या ठिकाणी पहा ओपनला 214 या स्कोरवरती विद्यार्थ्याला कॉलेज भेटलेलं आहे आणि ते कॉलेज आहे रत्नागिरीचं. यानंतर SC category 199 या स्कोरवरती विद्यार्थ्याला कॉलेज भेटलेलं आहे आणि गोंदियाचं BHMSचं कॉलेज भेटलेलं आहे त्या विद्यार्थ्याला. यानंतर ST category 137 या स्कोरवरती वाशिमचं कॉलेज विद्यार्थ्याला भेटलेलं आहे. विजेला या ठिकाणी विद्यार्थ्याला ओपनची सीट भेटलेली आहे. ओके, यानंतर NT1 189 या स्कोरवरती छत्रपती संभाजीनगरचं BHMSचं कॉलेज अलॉट झालेलं आहे. यानंतर NT2 आणि NT3ला ओपनची सीट अलॉट झालेली आहे. यानंतर OBC 203 या स्कोरवरती BHMS प्रायव्हेटचं कॉलेज विद्यार्थ्याला भेटलेलं आहे आणि ते कॉलेज आहे परभणीचं. आणि शेवटी SEBC जी कॅटेगरी आहे 169 या स्कोरवरती चंद्रपूरचं विद्यार्थ्याला कॉलेज अलॉट झालेलं आहे. लक्षात, आता आपण काय डिस्कस केलेलं आहे, BHMS private stray vacancy round 3चा category wise cut off आणि स्कोर वाईज कट ऑफ आपण पाहिलेला आहे, विथ कोणतं कॉलेज त्या विद्यार्थ्यांना भेटलेलं आहे. लक्षात, समजलं तुम्हाला? आता सगळ्यात शेवटचं काय आहे, काही नोट्स आहेत त्या मी तुम्हाला क्लिअर करतो. ओके, सो गाईज पहिली नोट पहा, डॉक्टर आर्यन लाहोटी कॉलेज हे येऊ शकतं गाईज. आता विदिन 4 डेज मध्ये ते कॉलेज जर आले तर आले, नाही तर मग पुढच्याच वर्षी येणार. डॉक्टर आर्यन लाहोटी खूप चांगलं कॉलेज आहे, पण ते कशामुळं इलेक्शन इश्यूमुळे आलेलं नाहीये. आता आलं तर चांगलंच आहे, नाही तर मग पुढच्या वर्षीच येईल. ओके, यानंतर पुढचं पहा guys, all counselling ending month end. Guys सगळी जी आपली काउन्सिलिंग आहे ना महिन्याच्या एंडिंग पर्यंत संपून जाईल. महिन्याच्या एंडिंग पर्यंत. आता 20 तारीख जरी दिली असेल परत डेट वाढू शकते, परत डेट वाढू शकते. CET सेलचा कुठलाही विश्वास नाहीये. खूप जण म्हणत आहेत सर नोटीसमध्ये असं दिलेलं आहे. गाईज CET सेलच नोटीस काढते, रूल तेच काढतात, रूल ब्रेक तेच करतात. त्याच्यामुळे आहे ना निवांत जोपर्यंत काउन्सिलिंग चालत आहे तोपर्यंत तुम्ही करून टाका. आणि BPTH ची सिलेक्शन लिस्ट ही आलेली आहे, कट ऑफ हा खाली आलेला आहे. ओके, यानंतर पुढचं पहा गाईज, BMS private 200 plus पर्यंत भेटणार, 200 ते 200 प्लस पर्यंत भेटू शकतं BMS private महाराष्ट्रामध्ये. आता एखादा विद्यार्थी लागेल बरं का, सर्व विद्यार्थी गृहीत धरायचं नाही, एखादा विद्यार्थी लागेल 200 किंवा 200 प्लस. लक्षात, समजलं? यानंतर पुढचं पहा गाईज नोट, रिपीट करायचं नसेल तर अदर स्टेटचा विचार करावा, ट्राय करावा. शेवटचा टप्पा आहे, अदर स्टेटचे देखील ऍडमिशन सुरू आहेत. मी तुम्हाला ॲडवाइस देतो, कर्नाटक स्टेट सोडलं तर बाकीच्या कॉलेजला तो तुम्हाला ऍडमिशन भेटत असेल, UP असेल, MP असेल, तमिळनाडू असेल, जे काय असेल कर्नाटका सोडून बरं का, ते स्टेट नक्की विचार करा, कारण की कर्नाटकला लँग्वेज प्रॉब्लेम आहे आणि प्रॅक्टिसला बॉडीसाठी तुम्हाला एक्स्ट्रा 1 लाख मागतात ते कॉलेजवाले. त्याच्यामुळे मी तुम्हाला आत्ताच क्लिअर करतो. ओके, यानंतर सगळ्यात शेवटचं पहा गाईज, कॉलेज फीस व्यतिरिक्त आता ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज भेटलेलं आहे अगोदरच्या राऊंडला किंवा आताच्या राऊंडला, जर कॉलेजेस तुम्हाला कॉलेजच्या व्यतिरिक्त जर एक्स्ट्रा फीस मागत असेल कॅशमध्ये तर त्यांच्याकडून लेखीमधून घ्या, तुम्ही ही फीस घेत आहात म्हणून तुम्हाला ते देणार नाहीत. आपल्या लक्षात, जर काय अडचण वगैरे असेल त्या इश्यूमध्ये तर तुम्ही मला मेसेज किंवा कॉल करून डिस्कस करू शकतात. ओके, यामध्ये जर तुम्हाला काही क्युरीज वगैरे असतील, काय विचारायचं असेल, मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मेसेज किंवा कॉल करून डिस्कस करू शकतात. इन केस जर कॉल उचलण्यात येत नसेल किंवा मेसेजचा आन्सर देण्यात येत नसेल तर काही शेवटचा टप्पा आहे, तर आमचे देखील मॅनेजमेंटचे ॲडमिशन सुरू आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांना मी अदर स्टेट किंवा महाराष्ट्रामध्ये सीटचं बोललेलो आहे त्यांचे आम्हाला ॲडमिशन पर्सनली स्वतः जाऊन करावे लागतात, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये बिझी असेल, पण तुम्ही मेसेज करून सोडा, मी तुम्हाला स्वतःहून कॉल करेल. ओके, काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.